तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पण Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला केलं भावनो. आज आपण केले भावनो, तुम्हाला माहिती असेल प्रथम वाढदिवस बॅनर डिझाईन आपण केलेलं भावनो. फोटोशॉप प्लस PLP file असणारे भावनो, तुम्हाला दोन्ही फाईल प्रोव्हाइड करणारे भावनो. त्यासाठी काय करायचं, व्हिडिओ पूर्ण बघायचं भावनो. व्हिडिओ यायला भावनो उशीर होतोय कारण की भावनो वेळ भेटत नाही, लक्षात घ्या. काही कारणास्तव काम जास्त असल्या कारणाने भावनो वेळ भेटत नाही, म्हणून व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत नाही, लक्षात घ्या. तुमच्यासाठी भावानो मी बर्थडे डिझाईनसाठी भावानो मला एक ऑर्डर आली होती, तीच ऑर्डर मी त्याचं ट्युटोरियल आहे ते तुम्हाला मी प्रोव्हाइड करतो भावानो, लक्षात घ्या. पूर्ण तुम्हाला जे काही भेटणार आहे पूर्ण स्टार्टिंग टू एंड टू स्टार्टपर्यंत तुम्हाला काय पूर्ण भेटणार आहे, पाहायला भेटणार आहे आपण पूर्ण tutorial. Okay, birthday banner design मराठीमध्ये असणारे भावानो, PLP व PSD file तुम्हाला दोन लिंक भेटून जाणार आहेत. लिंक येण्यासाठी भावानो थोडा टाईम लागेल, लक्षात घ्या. ओके, पण तुम्हाला जी फाईल असेल ती प्रोव्हाइड केली जाईल. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता हे बॅकग्राऊंड आपण साईज काय ठेवली ते साईज तुम्हाला दाखवून देतो. ओके, इथे साईज बघू शकता, तुम्हाला मी साईज दाखवतो. इथे इंचेसमध्ये साईज ठेवले, साईज आहे 12 आणि सॉरी विड्थ आहे 12 इंचेस आणि हाईट असणार आहे 14 इंचेस आणि रेझोल्युशन 300. ओके, हे आपलं रेग्युलर असतं, लक्षात घ्या. याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर आहे ती साईज आपली इथे प्रॉपर राहणार आहे, जी तुम्हाला इथे दिसते. ओके, इथे आल्याच्यानंतर आता बॅकग्राऊंड बघू शकता, मी एक बॅकग्राऊंड क्रिएट केलेलं आहे भावांनो. बरेच टाईम लागलेला आहे, जवळजवळ 1 तासपेक्षा जास्त वेळ लागलेला आहे, लक्षात घ्या, हा बॅकग्राऊंड बनवण्यासाठी. ओके, तुम्हाला आता बॅकग्राऊंडला थोडा नॉईजचा आवाज येत असेल भावांनो, की आता इथे बघू शकता वाजलेत रात्रीचे 12 वाजले आलेत भावांनो. व्हिडिओ रेकॉर्डिंग होते त्यामुळे जो आवाज आहे तो भावांनो बॅकग्राऊंडला येतो आहे, लक्षात घ्या. ओके, हा आपण काय केलं, एक बॅकग्राऊंड बघू शकता एकदम कसा स्मोक इफेक्टने केलेला आपल्या जे ब्रश आहेत, लक्षात घ्या. इथे बघू शकता हे ब्रश आहेत, इथे बघू शकता आपण हे ब्रश सर्व मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत, नसेल पाहिले तर जाऊन बघू शकता. ओके, इथे बघू शकता हा फेवरेट वगैरे आपल्याजवळ ब्रश आहे, जो आपण ब्रश यूज केलेला आहे या डिझाईनमध्ये. ओके, तो ओके करतो. ओके, ते इथे बघू शकता तुम्हाला हे सर्व जे काय आहे ते आपण पूर्ण हे बॅकग्राऊंड क्रिएट केलेलं आहे. तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला डायरेक्ट फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. 3 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असणार आहे, पासवर्ड घ्यायचा आणि फाईल ओपन करायची आहे. ओके, लक्षात घ्या, फुल क्रिएटिव्ह बॅनर डिझाईन आपण केलेलं आहे, जे की तुम्हाला दिसत असेल. ओके, याची तुम्ही फोटो फ्रेम पण काढू शकता जर तुम्हाला कस्टमरने जर तुमची रिक्वायरमेंट केली तरच, लक्षात घ्या. ओके, मी काहीच सांगत नाही आहे, जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही करू शकता. ओके, इथे बघू शकता मी लेन्स आता यामध्ये ॲड केले. ह्या लेन्सचा उपयोग कधी होतो भावनो, पूर्ण डिझाईन जेव्हा होते त्याच्यानंतर तुम्हाला वाटते आपण डिझाईनमध्ये क्रिएटिव्हिटी करायला पाहिजे, तेव्हा हे जे लेन्स आहेत तुम्हाला इथे लेअर पॅलेटमध्ये दिसत असेल, फोटोशॉपमध्ये दिसणार नाही, लक्षात घ्या. ओके, कारण सॉरी फोटोशॉपमध्ये नाही, सॉरी पिक्सल लॅबमध्ये दिसणार नाही, कारण की मी तुम्हाला पूर्ण एक बॅकग्राऊंडच देणार आहे ज्याच्यामध्ये सर्व तुम्हाला सेट केलेलं असेल. ओके, PNG फॉर्मॅटमध्ये. ओके, पिक्सल लॅब हा PNG फॉर्मॅटमध्ये काम करतो, लक्षात घ्या. फोटोशॉपमध्ये ॲडिटेबल तुम्ही जे आहे ते करू शकता. ओके, दोन्ही फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता टेक्स्ट आहे, इथे बघू शकता जे काही तुझा वाढदिवस वगैरे जे काही शायरी वगैरे असते, ओके, तर त्या शायरीनिमित्त जे काही आपण टेक्स्ट लिहित ते आपण तुम्हाला इथे बघायला भेटेल. अजून इथे आपण वरती येऊन बघू शकता बरेच सारे लेअरमध्ये इथे बघू शकता कलर, हे कलर भावनो कसे ॲड केले बघू शकता आपण, जसं की कस्टमरचा जो काही रिक्वायरमेंट म्हणजे जसं की इमेज असेल समजला. ओके, तर त्या कलर कोणता असेल, समजा पिंक आहे, आता आपण यामध्ये पिंक घेतलेला आहे. तो कस्टमरने जो आपल्याला इमेज दिले त्याच्यामध्ये पिंक कलर आहे, लक्षात घ्या. तर त्या पिंकवरूनच आपण बॅकग्राऊंड वगैरे बनवले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, 25. त्याच्यानंतर आता पुढे येऊया. जास्त वेळ लावायचा नाही, आपल्याला व्हिडिओ पटापट पूर्ण करायचा आहे, कारण की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही भावांनो. ओके, वेडिंग इन्व्हिटेशनवरती व्हिडिओ पाहिजे होता, तुम्ही कमेंट केले होता भावांनो, मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलो आहे, पण त्याला रिव्ह्यूज आले नाही आहेत, लक्षात घ्या. ओके, तर लवकरात लवकर जाऊन नसेल पाहिलं तर बघून घ्या भावांनो. त्याच्यामध्ये टेक्स्ट PLP file मी तुम्हाला PLP file editable provide केलेले आहेत, किती 6+, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता आता आपले जे क्लायंट असणार आहेत त्यांनी दिलेला जो इमेज आहे तो आपण इथे यामध्ये ॲड केलेला आहे. बघू शकता क्रॉप वगैरे करून घ्यायचे, क्रॉप करायचं आहे काय सांगणार नाही, लक्षात घ्या. ओके, हे काय असणार आहे तुम्हाला इथे बघू शकता 3 इमेज आपण यामध्ये सॉरी PNG यांना म्हणजे PNGमध्ये फॉर्मॅट केलेलं, लक्षात घ्या. हे देताना कस्टमर आपल्याला JPG देतो, लक्षात घ्या. JPGला तुम्हाला सर्व एडिटेबल करावं लागतं, लक्षात घ्या. इथे बघू शकता इथे फिल्टरमध्ये जाऊन थोडीशी जी ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट वगैरे जे काय असेल ना ती वाढवून घ्यायची, जेणेकरून तो बॅकग्राऊंड आहे तो पूर्ण सेट होतो आपल्या कस्टमरने दिलेल्या फोटोवरती. ओके, बघू शकता मी अजून वरती इथे लेअर पॅलेट लेअर घेतलेत, का लेअर घेतलेत ते हे जे स्मोक इफेक्ट आहेत लक्षात घ्या, ते आपल्याला प्रोव्हाइड करायचे आहेत क्लायंटने दिलेल्या फोटोंच्या वरती, बघू शकता, जेणेकरून जो बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतोय हा बॅकग्राऊंड घेऊन तुम्ही म्हणजे जसं की मोठे जे असतील, ओके, जर बर्थडे बॅनरसाठी तुम्हाला ऑर्डर आली तर तुम्ही त्याच्यामध्ये पण रिप्लेस करू शकता. फक्त यांचा फोटो काढून टाकायचा, ही तुम्हाला दिसत असेल लहान मुलगी, तिचा जो फोटो काय असेल तो इथनं हाईड करून टाकायचा. ओके, आणि तुम्ही हे बॅकग्राऊंड कोणत्या पण डिझाईनमध्ये यूज करू शकता. ओके, अशी मी पूर्ण तुम्हाला एडिटेबल PSD file जी तुम्हाला कोणीच यूट्यूबवरती प्रोव्हाइड करणार नाही, त्याचं काम केलेलं जे काय असतं ते सर्व या PSD फाईलमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. ओके, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व सांगतोय जे जे मी यूज करतो. ओके, हे सर्व झालेले आहे. आता आपण जे जे फोटो आहे ते ॲडजस्टमेंट करून घेतलेले आहे. बघू शकता त्यांनी 3 ते 4च फोटो यूज करायचे डिझाईनमध्ये, जास्त फोटो ॲड करायचे नाही, नाहीतर मग ते बॅकग्राऊंड एकदम चांगलं दिसत नाही. ओके, आता हे जे क्लायंटने जे तुम्हाला नाव वगैरे दिलं असेल त्याचा जो काय नाव वगैरे असेल ते आपण इथे नाव बघू शकता, मिताली म्हणून नाव आहे. हा फॉन्ट आहे भावनो, आता फॉन्ट आहे हा DG. तुमच्याजवळ जर DG font नसेल कोणताही फॉन्ट घ्या, असं नका की आता मी DG font वापरलं म्हणून तुम्हाला पण DGच घ्यायला पाहिजे. तुमच्याजवळ जो फॉन्ट असेल तो तुम्ही यामध्ये ॲड करा आणि डिझाईन बनवा, लक्षात घ्या. माझ्या फॉन्टवरती राहू नका, मी माझ्याजवळ जे असणारे फॉन्ट आहेत ते मी यामध्ये ॲड करतो. तुम्हाला प्रॉब्लेम येईलच जेव्हा तुम्ही PSD file open कराल मिसिंग फॉन्ट म्हणून. ओके, इथे बघू शकता आता त्या फॉन्टला आपण काय केलं, क्लिपिंग मास्क. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो क्लिपिंग मास्क कसं करायचं, ह्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, लक्षात घ्या. राईट क्लिक करून इथे क्लिपिंग मास्कचा ऑप्शन येईल, ते क्लिपिंग मास्कच्या ऑप्शनवरती क्लिक करा, तुम्हाला जो काय क्लिपिंग मास्क आहे तो बसून जाईल. ओके, त्याच्यानंतर आता पुढे येऊया.
पोझिशन फक्त सेट करून, म्हणजे जसं की पोझिशन वगैरे जी असते ना ॲडजस्टमेंट वगैरे ती सर्व करून घ्यायची. ती केल्याच्या नंतर मग काय सर्व जे जे शायरी वगैरे असेल किंवा जे तुम्हाला लिहायचं असेल, जर का क्लायंटने वगैरे सांगितलं असेल थोडं क्रिएटिव्हिटी करा, तर ते तुमच्या क्लायंटनुसार तुम्ही ते करायचं आहे, म्हणजे तुमची क्रिएटिव्हिटी पाहिजे त्यामध्ये. ओके, बाकी दुसरं काहीच नाही आहे, जे आहे ते सर्व तुम्हाला क्लायंट सांगेल तसं तसं तुम्हाला करायचं आहे. पण जास्त पण काय त्यांना विचारायचं नाही, लक्षात घ्या, आपल्यावरती आहे सर्व कसं आपण डिझाईन करणार आहे. मी तुम्हाला तेच माझी जी काही डिझाईन आहे ती मी यामध्ये प्रोव्हाइड केली. इथं बघू शकता पहिला वाढदिवस आहे, मी पहिला लिहिलेला आहे कारण की कस्टमरने सांगितलं आहे की पहिला लिहा म्हणून. ओके, तर इथं तुम्हाला इथे दिसतंय 75. त्याच्यानंतर आता पुढे यायचं, पुढे यायच्यानंतर इथं बघू शकता हा जो पहिला, तुम्ही प्रथम वाढदिवस पण लिहू शकता. ओके, प्रथम वाढदिवस, प्रथम वाढदिवसचा पण अर्थ भावनो पहिलाच आहे, लक्षात घ्या, असं नाही की हा आणि तो वेगळा आहे. ओके, डेट वगैरे तुम्ही इथं बघू शकता 12 जून आहे भावनो. ओके, 12 जून नसूनही इथे आपल्याला करायचे आहे भावनो 29. ओके, ते आपण 12 जून ही सॅम्पलसाठी ॲड केलेली आहे. शायरी वगैरे तुम्ही सर्व ॲड वगैरे करू शकता. मिकी माऊस वगैरे जे जर तुम्हाला ॲड करायचे असतील PNGs तुम्हाला भेटून जातील. ओके, सर्व फ्रीमध्ये आहेत गुगलवरती, फक्त तुम्ही शोधायला शिका, तुम्हाला सर्व जग सापडून जाईल, लक्षात घ्या. ओके, जे आहे ते सर्व डिझाईनमध्येच आहे, बघू शकता. ह्याचीच आपण काय केलेलं आहे भावून एकदम पूर्ण एक डिझाईन केलेली आहे. कशामध्ये केलेली आहे आपण फोटो फ्रेममध्ये ॲड केलेली आहे. ओके, तर इथे बघू शकता पूर्ण डिझाईन झालेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. आमची लाडकी मिताली बाळा या जन्मदिनाच्या दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. ओके, पूर्ण बॅनर डिझाईन आपण केलेली आहे, बघू शकता. 12 जून निमित्त त्यांचा काय जो बर्थडे असेल तो आहे 29, आपण इथे आता ॲड करणार. ओके, व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती मी सांगितलेली आहे, जे आता तुम्हाला इथे बोर्डून दिसून जाईल. ओके, तिसरा पासवर्ड असणार आहे भावांनो 46 46. ओके, चला भेटू भावांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ भावांनो येत राहतील. कधी कधी गॅप पडतो भावांनो व्हिडिओमध्ये, कारण की वेळ भेटत नाही, लक्षात घ्या. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी नक्की आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. धन्यवाद.